नमस्कार मंडळी, लहान असो वा मोठे, नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळतात. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी एक नवीन पदार्थ घेऊन आली आहे. चव एवढी भन्नाट की लहान मोठे अगदी आवडीने खातील. शिवाय घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला एक सारण तयार करायचं आहे. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा खसखस यामध्ये घालायची आहे. आता ही खसखस आणि जिरे चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपली खसखस आणि जिरे चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा ना आपण चांगला मऊसूत होईपर्यंत परतून घेऊया. तर इथे आपला हा कांदा चांगला मऊसूत परतून झाला की यामध्ये आपल्याला एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. आता हे घातलेलं सुकं खोबरं आपल्याला कांद्याबरोबर 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे खोबरं कांद्याबरोबर चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट घालतीये. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा 1 ते 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता ही कोथिंबीर आपण चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर याच तव्यामध्ये आपल्याला एक उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे. आता यावरती मी पुन्हा थोडंसं तेल घालतीये. त्यानंतर हा कांदा आपल्याला डार्क चॉकलेटी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा कांदा छान असा चॉकलेटी रंगावरती परतून झालेला आहे. आपण आता याला काढून घेऊया. त्यानंतर एक वाटी किसलेलं सुकं खोबरं हे देखील आपल्याला सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं खोबरं देखील छान असं सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. काढून घेऊया. तर इथे आपला कांदा आणि खोबरं पूर्णपणे थंड झालेलं आहे. त्यानंतर हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत. अर्धा इंच आलं घालूया. त्यानंतर कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवरती याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं वाटण देखील बनून तयार झालेलं आहे. आता हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा ओवा आणि अर्धा चमचा तेल यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी अगदी थोडं थोडं करूनच घाला. याला छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं घट्ट मी मळून घेतलेलं आहे. तर आज आपण सारणातलं khobar vanga बनवतोय. पीठ आपलं तयार आहे. khobar vanga बनवायला घेऊया. त्यासाठी यामधला मी एक छोटासा गोळा काढून घेतेय. त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून घ्यायचा आहे. हे बघा. त्यानंतर पोलपाटावर ठेवून याला पुरीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. यावरती ना मी थोडंसं तेल लावून घेते. तुम्ही सुक्कं पीठ लावलं ना तरी सुद्धा चालेल. याला आपण पुरीप्रमाणे लाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही लाटी लाटून झालेली आहे. हे बघा, इतकी पातळ मी लाटून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. आता यामध्ये मी तयार केलेलं 1 ते 1.5 चमचा सारण भरून घेतेय. असं मधोमध ठेवायचंय. त्यानंतर याची दोन्ही बाजू आपल्याला अशा जुळवून घ्यायच्यात. हे बघा, करंजीप्रमाणे. हे बघा, अशा पद्धतीने इथे पॅक करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता एक बाजू आपली चांगली पॅक करून झालेली आहे. हे बघा. त्यानंतर या कडा देखील आपल्याला जुळवून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे khobar vanga बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळी khobar vanga बनवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली सगळी khobar vanga बनवून तयार झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालायचा आहे. आता ही फोडणी आपण चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपली फोडणी चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घालून झालं की तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं हे वाटण चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. 1 ते 1.5 चमचा यामध्ये आपल्याला घरी बनवलेला काळा मसाला घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतून झालेले आहेत. हे बघा, आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार यात पाणी घालायचं आहे. तर khobar vangaचा रस्सा हा पातळ छान लागतो, त्यामुळे यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालतीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर याला छान असं मिक्स करायचंय आणि ह्या रश्श्याला मस्त अशी उकळी आणायची आहे. तर इथे आपल्या ह्या रश्श्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेली khobar vanga सोडायची आहे. रश्श्यामध्ये आपली khobar vanga सोडून झाली की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही khobar vanga 5 ते 6 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे.
तर इथे 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही खोबर वांगी मस्त अशी शिजलेली आहेत. ही वांगी शिजायला फार वेळ लागत नाही, लवकर शिजतात. तर आपलं हे चटपटीत सारण भरलेलं खोबर वांग बनून तयार झालेलं आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे वांग काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.